जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचं या कैरीपासून एक अनोखी वेगळी आगळी अशी भन्नाट रेसिपी. तर चला सुरुवात करू. ह्या कैऱ्या अशा पद्धतीच्या कैऱ्या कुठेही उपलब्ध मिळतील. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आंब्याचं सीझन आहे, यामुळे ह्या कैऱ्या कुठेही उपलब्ध भेटणार आहेत. या कैरीमध्ये आणखीन कोया झालेल्या नाही. तर चला आपण ही कैरी धुवून घेऊ. स्वच्छ पाण्यानं असं धुवून घेणार आहेत. तर माझ्या आधी तर माझ्या मुलीनंच ही कैरी धुवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्याला पुसून घेणार आहेत कोट कॉटनच्या कपड्याने आणि याला स्वच्छ पुसून घेतल्यानंतर याचं पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे आणि ही बाऊल पण पुसून घेतलेला आहे. तर याचं डेट काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि याची सालही काढून घ्यायची आहे. पूर्ण पांढरी कलर करून टाकायचं या क कैरीचा. तर ह्याची साल पूर्ण काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही याची का साल पूर्ण मी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर एकदम चटकदार रेसिपी होणार आहे आपली, लहान मुलांना तर खूप आवडणार आहे. तर ही रेसिपी बनवायची म्हटल्यानंतर तर माझ्यापासनं माझी मुलं अजिबातच हलत नाही आहेत आणि आता ही रेसिपी झाल्याशिवाय काही हलणार नाहीत. तर आता अशा पद्धतीने याची साल काढून घेतलेली आहे आणि याला छान असं दोन भागात ह्याचे पार्ट करणार आहोत आणि याला ह्याच्यामधली कोय आपल्याला बाजूला काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आणखीन कोय तयार झालेली नाही, कच्चीच आहे, एकदम कवळी कोय आहे. याची पूर्ण कोयला जास्त कठीणपणा आलेला नाही. तर याच्या आपल्याला अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्यात, काप काढून घ्यायचे आहे. तर माझ्या चाकू असा पूर्ण धारचा नाही आहे, मुंड झालेला आहे आपला चाकू, कार नाही, त्यामुळे मी हातावर करत आहे. तुम्ही तसं करायला जाऊ नका. आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या फोडी आपण करून घेणार आहोत आणि दुसऱ्याही कैरीच्या अशाच पद्धतीने आपण कोय काढून घेणार आहोत आणि याला पण छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी कोय काढून घेतलेली आहे. अशा कच्च्या कैऱ्या तुम्ही कुठेही तुम्हाला उपलब्ध भेटणार आहेत, बाजारात पण भेटतील आणि इतर ठिकाणीही भेटतील. तर मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर मी एका वाटीमध्ये या फोडी काढून घेणार आहे आणि आपल्याला ही कढई ठेवायची आहे गॅसवरती. तर मी गॅसवर ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि आता आपल्याला बनवायचं याच्या एक वेगळीच रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा तेल ओतून घ्यायचं आहे. तर आणि यामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर ना मोहरी सोडून घ्यायची आहे. मोहरी छान तडकलेली आहे. तर आपल्याला यामध्ये ह्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही एक लवंग आणि दालचिनी यामध्ये टाकून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण फोडी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. याला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि एक ते दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि याला छान परतल्यानंतर ना जेवढ्या कैरीची फोडी होत्या तेवढ्याच प्रमाणात साखर घ्यायची आहे आणि यावर सोडून घ्यायची आहे. साखर छान असं परतल्यानंतर ना ही साखर विरघळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर या पाकातच पाक तयार झालेला आहे. या पाकातच ह्या कैरीला छान शिजवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी दालचिनी, वेलची पूड आणि आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. एकदम थोडंसं नॉर्मल मीठ घालून घ्यायचं आहे. एकदम भन्नाट रेसिपी होणार आहे. मुलं तर तुमची ही रेसिपी ही पदार्थ अजिबातच शिल्लक ठेवणार नाहीत. आणि अशा पद्धतीने त्याला असा पारदर्शकपणा येत आहे, तुम्ही बघू शकता असा पारदर्शकपणा यायला सुरुवात झालेली आहे. आणि याला छान असं पाट पाक आटवून द्यायचा आहे आपल्याला आणि याला असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यानंतर ना चार ते पाच मिनिटांनी आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम जेली सारखं आपलं हे फोडी झालेले आहेत, पूर्ण पारदर्शक झालेले आहेत आणि याचा ज्यूस असा एकदम घट्ट बनलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचा घट्टपणा आणि याचा पारदर्शकपणा. तर याला दोन मिनटं आणखीन असं शिजल्यानंतर ना आपण हे खाली काढून घेणार आहोत. थोडंसं हलकं आपलं हे गरम झालेलं आहे मिश्रण, जास्त म्हणजे थंड झालेलं आहे, जास्त गरम नाही, त्यामुळे मी हातानं असं थोडंसं स्पर्श करू शकते. तर तुम्ही बघू शकता एकदम जेलीसारखं आहे. तर आले ना तोंडाला पाणी, तर चला मग करायला घ्या आता आपली ही भन्नाट रेसिपी. तर या रेसिपीला तुम्ही काय नाव देऊ शकता ते तुम्ही कमेंटमध्ये द्या आणि मग मला सांगा या रेसिपीला काय नाव आहे आणि ही तुम्हाला आवडते किंवा नाही. आता सबस्क्राईब करून टाका बरं एक. आणि बघू शकता तुम्ही एकदम जेलीसारखी आपली मुलं तर जराही शिल्लक ठेवणार नाहीत. आता ही माझी तर मुलं माझ्यापासून जराही हलण्यासाठी बा इकडे इकडे सुद्धा जात नाहीत, त्यामुळे मी यांना एवढं खाण्यासाठी देत आहे. आणि डब्यात तुम्ही थोडंसं हे देऊ शकता आणि एका छान हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून घेऊ शकता. तर चला, कशी वाटली रेसिपी? एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरायचं नाही. Thank you.